केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांची सभा काल संजय केळकर यांच्या प्रचारासाठी ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील गावदेवी मैदानात आयोजित करण्यात आली होती. यावेळेस बोलताना संविधान आम्ही बदलणार नाही, कोणाला बदलू दिणार नाही आणि कुणाची बदलण्याची हिंमत नाही, असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री Nitin Gadkari यांनी ठाण्यात बोलताना सांगितलं. आणीबाणीच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची ऐशीतैशी करणारे आता संविधान बचावासाठी गावभर फिरत असल्याचं सांगत संविधान आम्ही बदलणार नाही, कोणाला बदलू देणार नाही आणि कोणामध्ये बदलण्याची हिंमतही नाही, असं देखील गडकरी यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. ठाणे शहरातील भाजपचे उमेदवार आमदार संजय केळकर यांच्या प्रचारासाठी श्री गडकरी ठाणे शहरामध्ये आले होते. आम्हाला चारशे जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलू असा प्रचार करण्यात आला, परंतु संविधान बदलण्याचा विचारही भारतीय जनता पार्टीच्या मनात नव्हता, असं देखील यावेळेस श्री गडकरी यांनी सांगितलं. साठ वर्षामध्ये काँग्रेस पार्टी जी कामं करू शकली नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षात झाली असल्याचं देखील यावेळेस श्री गडकरी यांनी सांगितलं. ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाची समस्या आजही कायम आहे, मात्र ही समस्या सोडवण्यासाठी विविध स्तरांवर प्रयत्न सुरू असल्याची माहिती देखील यावेळेस श्री Nitin Gadkari यांनी दिली.
म्हणजे या देशात पैशाची कमी नाही आहे, पण योग्य नीती असली पाहिजे, योग्य नेतृत्व असलं पाहिजे आणि देशाकरता काम करण्याची मनोभूमिका, प्रामाणिकपणे इच्छा असली पाहिजे. आणि ती इच्छा ठेवून जे काम झालं, त्यामुळे जे साठ वर्षात काँग्रेस पार्टी करू शकली नाही ते दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने करून दाखवलं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.